नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात महायुतीची सरकार स्थापन होऊन तब्बल एक वर्ष उलटून गेलं. जेव्हा निवडणुकीचे परिणाम लागले होते तेव्हा महाविकास आघाडीतले बहुतेक नेते, ज्यांनी मंत्र्यापासून ते मुख्यमंत्री होण्यापर्यंतची तयारी करून ठेवली होती, त्यांना फार मोठा झटका बसला. कारण आघाडीतल्या तिन्ही पक्षांनी निवडणुकीचे परिणाम आल्यावर गरज भासेल म्हणून हॉटेलसुद्धा बुक करून ठेवले होते. पण त्यांना याची अपेक्षाच नव्हती की त्या हॉटेलचा कधी उपयोग होणारच नाहीये, कारण जेवढे आमदार आपले निवडून येणार आहेत त्यांच्यासाठी एक बंगला पर्याप्त आहे. उद्धव ठाकरेंपासून ते सर्वांच्याच मुख्यमंत्री पदाच्या स्वप्नावर पाणी फेरलं गेलं, ज्यामुळे सर्वजण विचलित होते. त्यांना विश्वासच होत नव्हता की आपण लोकसभेत मोदींना बहुमतापासून लांब ठेवूनही विधानसभेत इतकी मजबूत स्थिती असताना हरलो कसे. पण त्यावेळी यांच्याकडे इतकी हिंमत नव्हती की स्वतःच्या चुका समजून घेण्याचा हे प्रयत्न करतील. त्यामुळे लहान मूल जसं क्रिकेट खेळताना आऊट झालं की रडायला लागतं, तसंच आघाडीचे नेते आम्ही निवडणूक हरलोच नाही आहोत व आम्हाला निवडणुकीत घोटाळा करून हरवलं गेलंय असे बालिश तर्क फडणवीसांवर आरोप लावताना करत होते. पण सुरुवातीला वाटलं की EVM सारखा हा मुद्दा सुद्धा कार्यकर्त्यांना मूर्ख बनवण्यासाठी उचलला जातोय व थोड्या दिवसांनी शांत होऊन जाईल. पण आज वर्ष झालं राज्यात हिवाळी अधिवेशन सुरू आहे, तरीही विरोधक भ्रमातच जगतायत व राज्यातले मूलभूत जनतेचे प्रश्न सोडून मीडियासाठी आणि लोकांना भ्रमित करण्याच्या उद्देशाने फडणवीसांना बदनाम करण्यासाठी चुकीची आकडेवारी लोकांसमोर मांडतायत. सर्वात पहिल्यांदा अंबादास दानवेंनी फडणवीसांवर अतिशय गंभीर आरोप लावत पूर्णपणे दिशाभूल करणारी आकडेवारी समोर आणली. यावर्षी पावसाळ्यात अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रात शेतकऱ्यांचं भारी नुकसान झालं. पूरग्रस्त परिस्थितीत अडकलेल्या लोकांना वाचवण्यासाठी व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची मदत करण्यासाठी सरकारने आपल्या परीने पूर्ण प्रयत्न केले. केंद्राकडे मदतीसाठी प्रस्ताव पाठवला आणि तब्बल 32,000 कोटींचं पॅकेज शेतकऱ्यांचं नुकसान भरून काढण्यासाठी जाहीर केलं. पण यासोबतच महाराष्ट्रभरातून अनेक लोकांनी, मंदिरांनी आणि संस्थांनी शेतकऱ्यांची मदत व्हावी म्हणून मुख्यमंत्री सहाय्यता निधीत पैसे पाठवले होते. तर याच्या संदर्भात वैभव कोकट नावाचे एक RTI activist आहे, त्यांनी 4 नोव्हेंबरला सरकारकडे RTI file करून प्रश्न विचारला की मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून किती रुपये शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकारने आतापर्यंत खर्च केले. यावर मग विभागाकडून त्यांना उत्तर देण्यात आलं की एकूण 1 अब्ज 6 कोटी 57 लाख 96 हजार 331 रुपये जमा झाले असून त्यापैकी फक्त 75,000 रुपयेच शेतकऱ्यांसाठी खर्च करण्यात आलेत.
ही माहिती अत्यंत धक्कादायक आणि अविश्वसनीय होती. बजेट असताना सरकारने फक्त 75,000 रुपये खर्च करणं त्या आघाडीची सरकार असो किंवा युतीची शक्यच नाहीये. एकतर ही माहिती खोटी असू शकते किंवा अधिकाऱ्यांकडून माहिती देण्यात काहीतरी चुकी झाली असेल. एक जबाबदार व्यक्ती ही माहिती सरकारवर आरोप करण्यासाठी वापरण्याच्या अगोदर पुन्हा एकदा याची पुष्टी करेल आणि वरून जर तुम्ही विधान परिषदेत विरोधी नेतेही राहिला असाल तर तुमच्यावर जबाबदारी अजून जास्त वाढते. आणि हीच अपेक्षा ambadas danveंकडून सुद्धा होती, कारण तुम्ही ट्विट करून एका दिवसासाठी माध्यमांमध्ये फुटेज घ्याल, पण ज्या पीडित शेतकऱ्यांपर्यंत अजून मदत पोहोचायची बाकी आहे व जे सरकारच्या मदतीची वाट बघतायत त्यापैकी अत्यंत वाईट परिस्थितीत अडकलेला एखादा शेतकरी कदाचित ही माहिती पाहिल्यानंतर आत्महत्याही करण्याचा निर्णय घेऊ शकतो, कारण पुरात त्याने अगोदरच सर्व काही आपलं गमावलेलं आहे आणि आता सरकारही त्याला मदत करत नसेल तर आत्महत्येशिवाय त्याच्याकडे दुसरा पर्याय शिल्लक राहत नाही. पण अंबादास दानवेंनी जबाबदारीपेक्षा माध्यमांच्या फुटेजला जास्त महत्त्व दिलं आणि या डेटासोबत ते ट्विट करतात की Devendra Fadnavis हे दानशूर राज्याचे कंजूस प्रमुख ठरलेत. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी लोकांनी मुख्यमंत्री सहायता निधीत ऑक्टोबर महिन्यात अब्जावधी रुपये पाठवले, पण राज्याच्या प्रमुखांनी खर्च केले मात्र 75,000 रुपये. हा पैसा अडचणीतील लोकांना मदत देण्यासाठी आहे. सरकारला बहुधा हा त्यांच्या उद्योजक मित्रांनी दिलेल्या इलेक्शन फंड सारखा वाटतोय का? ही माहिती ambadas danve उचलताच माध्यमांनीही त्यांना कव्हरेज द्यायला सुरुवात केली आणि मग या माहितीवर मुख्यमंत्र्यांना उत्तर देणं भाग होतं आणि जो अनुमान आम्ही लावला होता तोच शेवटी खरा निघाला. अंबादास दानवेंच्या ट्विटला मुख्यमंत्री कार्यालयाकडून प्रत्युत्तर देण्यात आलं की सदर माहिती पूर्णपणे चुकीची आहे. अशी चुकीची माहिती का देण्यात आली याचीही चौकशी सुरू करण्यात आली आहे आणि त्यात दोषी आढळणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल. मुख्यमंत्री सहायता निधीतून ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या काळात वितरित केलेली मदत 61 कोटी 51 लाख 698 रुपये इतकी आहे. म्हणजे कोणीतरी मुद्दामून सरकारच्या विरोधात वातावरण तयार व्हावं यासाठी बातमी पेरली आहे. आता फेक नरेटिव्हचा खेळ सोशल मीडिया पुरताच ठीक होता, पण विधान भवनात आमदार सुद्धा हाच खेळ आज खेळतायत. सतेज पाटलांनी भाषण देताना म्हटलं की महाराष्ट्रात रोजचे 6 खून आणि 23 बलात्कार होत आहेत. गृह खातं नेमकं करतंय काय? जणू काही फडणवीसांनीच गुन्हे केलेल्या प्रत्येक व्यक्तीला वैयक्तिक फोन करून गुन्हा करण्यास सांगितलं असावं. हे फार सामान्य ज्ञान आहे की जिथे लोकसंख्या जास्त असेल तिथे तेवढ्याच तीव्रतेने गुन्हे सुद्धा जास्त पाहायला मिळतात. हे रामराज्य नाहीये. सरकार फक्त ऑर्गनाइज क्राईमला थांबवू शकते, जसं की गँग, ड्रग माफिया, वाळू माफिया.
म्हणजे जो गुन्हा एक पॅटर्न तयार करून ठराविक लोकांच्या गटाद्वारे किंवा एकाच व्यक्तीच्या आदेशावरून होत असेल तर त्यांना संपवता येऊ शकतं. पण एखाद्या गावात गुन्हा घडतोय, कुठे चोरी होतोय, कुठे खून तर कुठे बलात्कार, यात सरकार आरोपीला पकडून शिक्षा देऊ शकते, पण त्याने गुन्हा करू नये यासाठी कोणत्याही पक्षाची सरकार काहीच करू शकत नाही. कारण तो व्यक्ती गुन्हा करणार हे सरकारला अगोदरच कसं कळणार आहे? कायदा आणि सुव्यवस्था खराब असणं कशाला म्हणतात हे मुंबई माफियाने काँग्रेसच्या काळात संपूर्ण महाराष्ट्राला दाखवलंय. काँग्रेसचेच मोठमोठे नेते दाऊदसारख्या आतंकवाद्यासोबत संबंध ठेवून होते. बाकी गँगस्टरसोबत तर यांची पक्की यारी दोस्ती होती. दिवसा खून होणं, आतंकवादी हल्ले होणं महाराष्ट्रासाठी काँग्रेस काळात रोजची गोष्ट झाली होती. नक्षलवाद वाढवण्यात सुद्धा काँग्रेसचाच मोठा हात आहे. आज मोदींची सरकार आल्यापासून महाराष्ट्रात मागच्या 10 वर्षांमध्ये एकही बॉम्बब्लास्ट किंवा आतंकवादी हल्ला झाला नाहीये. आणि फक्त महाराष्ट्रातच काय, संपूर्ण भारतातच पहलगामला सोडलं तर नागरिकांवर आतंकवाद्यांनी हल्ला केला असेल अशी दुसरी घटना घडलीच नाहीये. एकेकाळी जे नक्षलवादी काँग्रेसच्या नेत्यांवर हल्ले करून गोळ्या घालत होते ते आज फडणवीसांसमोर आत्मसमर्पण करतायत. मुंबईतली गँग वॉर संपवण्याचं श्रेय सुद्धा त्यावेळीचे महाराष्ट्राचे गृहमंत्री गोपीनाथ मुंडेंनाच जातं. मग कोणत्या दृष्टिकोनातून सतेज पाटलांना राज्यातलं कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्यासारखं वाटतंय? अनऑर्गनाइज क्राईम कधीच थांबणार नाहीत, ते अमेरिकेत सुद्धा होतातच. 2024च्या डेटानुसार अमेरिकेत दिवसाला 46 हत्या होत आहेत. मग satej patil अमेरिकेला सुद्धा फेल्ड स्टेट म्हणणार का? विरोधकांना उचलायला अजून खूप महत्त्वाचे मुद्दे आहेत, पण त्यासाठी तितकाच जास्त अभ्यास करून लोकांसमोर मुद्दा मांडावा लागतो, जे आज विरोधी पक्षातील नेत्यांना जमत नाहीये. त्यामुळे रोज बातम्यांमध्ये राहण्यासाठी असे खोटे आकडे सादर करण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय उरला नाहीये आणि लोकांना फक्त भ्रमित करण्याचा प्रयत्न ते करतायत. पण याने निवडणुकीच्या परिणामावर काहीच फरक पडणार नाही, कारण लोकांनी मुंबईतला माफिया काळ स्वतः जगलाय. त्यांनी आतंकवादी हल्ले स्वतः बघितलेत, ज्यामुळे त्यांना माहिती आहे की फडणवीसांच्या आणि काँग्रेस काळातल्या कायदा आणि सुव्यवस्थेत किती मोठा फरक आहे. राहिली गोष्ट शेतकऱ्यांची, तर त्यांनाही हे चांगलं माहिती आहे की सरकारने आपल्यासाठी काय केलंय आणि किती पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळाली आहे. फक्त हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन BJP निवडणूक जिंकत नसते, तर जमिनी स्तरावर त्यांचं काम सुद्धा दिसतं. म्हणूनच उद्धव ठाकरे दौऱ्यावर आले की त्यांच्या सभेला लोक जमा करण्यासाठी खुद्द अंबादास दानवेंना गावागावात फिरावं लागतं. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.